बापरे. नमस्कार मित्रांनो, आज माझ्या ब्लॉगचा 51वा दिवस. तर मित्रांनो दुपार झाले आहे, दुपारचा वाजला 1. तर आता जायचं जेवायला. सकाळी मस्तपैकी पाणी मारलं घरावर चढून, नाश्ता वगैरे केला. तो शूट घ्यायचा विसरलो कारण मोबाईलची चार्जिंग पण नव्हती. तर मित्रांनो आता मी जातोय घरात, कारण आता लागले मजबूत भूक. मम्मीने काय जेवण केलंय बघूया. आजी तर बाहेरच आहे. आई जेवलीस? जेवलीस काय?
नाही जेवता बाबा.
हां.
तर टूल काय उन्हात ठेवायचं का काय कुठे?
नाही, आतमध्ये आहे.
पाणी.
पाणी हो तू.
इकडे.
ओके. काय चपाती बनवतेस?
बनवत नाही तर शेकती आहे.
हाय ते शिकतेस? मी नाही खाणार.
मच्छी फ्राय.
ह्या ताज्या आहेत ना, मग त्या माझ्या आणि ह्या तुमच्या.
काय फोटो काढू नकोस आता.
काय मच्छी ना, हे पोहे आहेत.
काय नाही, बनवलीच नाही अजून.
आणि ओके
मी सांगते तेव्हा नाही.
आत्ता लागले जोराची भूक, तर आता मस्तपैकी जेवूया आणि जायचं वरती पाणी मारायला. मित्रांनो जेवण तर काय झालं नाही आहे, थोडीशी मच्छी पण करायची आहे. तुम्हाला पूर्ण घर दाखवतो कसं काय आहे ते. अरे असेच काय. <laughs> तर मी तुम्हाला माझं घर दाखवतो कसं काय झालंय, कुठपर्यंत घर आलंय. दररोज मी व्हॉइस ओव्हर करतो, live बोलतोय. तर बघू शकता मित्रांनो, हे माझं घर. पूर्ण लेंटरचं काम तर झालेलंच आहे, म्हणून 2 दिवस जरा काम बंद आहे. काल आणि आज, उद्या कदाचित आले तरी येतील. तर हा मित्रांनो आहे फोर्स. मस्तपैकी इथे खुर्च्या वगैरे टाकून बसायचं आणि बाहेरचा व्ह्यू घ्यायचा. आणि हा आहे माझा हॉल. बघा मित्रांनो हॉल कसा आहे. हा एक रूम आहे. या ठिकाणी काय येणार आहे ते तुम्हाला नंतर नक्कीच समजेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे ब्लॉग लास्टपर्यंत बघा, पूर्ण घर कसं बनतंय ते सुद्धा बघा. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक पण करा. एंट्री आहे, इथे एक रूम आहे, इथे एक रूम आहे. बापरे, आता पडलो असतो, शपथ. घसरलो बाबा, घसरलो, दात पडले असते माझे. हा एक रूम आहे, इथे एक लॉप येणार आहे. हा लॉप आलेलाच आहे ऑलरेडी, तो वरून तुम्हाला नंतर दिसेलच. हे आहे लेंटर आणि ही आहे बाहेर जायची जागा. ही टाकी आहे बाथरूमची. सबस्क्राईब करा यार मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब नाही करत म्हणून तुम्हाला समजत नाही कसं होणार आहे घर, कसं नाही ते. ओके, आणि नंतर तुम्हाला बजेट पण समजेल.